भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त नवीन नाशिक सिडको भागात भव्य दिव्य 61 फूट उंच बाबासाहेबांची मूर्तीचं मुख्य देखावा पवननगर येथील पाटील ग्राउंडवर साकार होणार आहे. या ठिकाणी सिडकोतील नागरिकांना 14 एप्रिल रोजी बघायला मिळणार आहे. या जयंतीच्या पार्श्वभूमीवर आज पवननगर मैदानावर भूमिपूजन करण्यात आले. भगवान गौतम बुद्ध, छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला हार अर्पण करून तसेच बुद्ध वंदना घेऊन कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. मुकेश शहाणे यंग फ्रेंड सर्कल तसेच गौरव केदार, विनोद मगर यांच्या वतीनं भव्य दिव्य अशी बाबासाहेबांची जयंती या ठिकाणी साजरी करण्यात येणार आहे. आणि यावेळी आलेल्या मान्यवरांकडून श्रीफळ फोडण्यात आले. तसेच आलेल्या सर्व मान्यवरांचे आयोजकांकडून सत्कार करण्यात आले. भव्य दिव्य डोळ्यांचे पारणे फेडणारी 61 फूट उंच मूर्ती नाशिकमध्ये प्रथमच आल्याने नागरिकांमध्ये उत्सुकता लागली आहे.
नगरसेवक मित्र मुकेश शहाणे, त्यांच्या सगळ्या मित्र मंडळींनी, सहकाऱ्यांनी या ठिकाणी या ज्या आयोजनाचं प्रहसन सगळं करायचं ठरवलेलं आहे, मी त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. आणि त्या जे मोठ्या प्रमाणात साजरं करायचं ठरवलं त्याच्या उपक्रमाचा भूमिपूजन म्हणा, उद्घाटन म्हणा, सुरुवात म्हणा, मुहूर्तमेढ म्हणा, असं एका कार्यक्रमाचं आयोजन त्यांनी या ठिकाणी करून मी हेच असं करणार आहे, आम्ही आहोत सगळं करणार आहोत हे माहिती होण्यासाठी म्हणून आत्ता हा या सोहळ्याचं आयोजन केलं आणि या सोहळ्याच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांना बोलावलं. या सोहळ्याच्या निमित्तानं आपण सुरुवातीला या ठिकाणी छत्रपती तथागत गौतम बुद्धांचं, छत्रपती शिवाजी महाराजांचं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं या ठिकाणी प्रतिमांचं पूजन केलं, दीपप्रज्वलन केलं आणि त्यांनी आपल्याला प्रार्थना सांगितली, ते आपण श्रवण केली, आपण म्हटली आणि त्यानंतर <clears throat> या ठिकाणी मनोगत व्यक्त केलेलं आहे.
जेव्हा सर्व धर्म समूहाच्या भूमिकेकडे प्रामाणिकपणे वाटचाल करीत असताना असे जर सामावेश कार्यक्रम होत असतील तर त्या पद्धतीनं मला ह्या लोकांचा सार्थ अभिमान आहे की निस्ती जयंती उत्सव साजरा करण्याबरोबरच कुठेतरी प्रबोधन झालं पाहिजे. सर्व जाती धर्माच्या, सर्व संघटना पक्षाच्या आणि विविध क्षेत्रातल्या मान्यवरांना बोलवलं पाहिजे. इलेक्शनच्या रिंगणात आपण काय बोलायचं बोलू भंतेजी, मी थोडंसं वाईट बोलतो की मी भंतेजी आहेत, नवीन भंतेजी आहेत. आमच्याकडे एक प्रथा आहे बौद्ध धम्माचं राजकारण करून, कारण बौद्ध आमचा धर्म अजिबात नाही. कोणाला वाटत असेल की बौद्ध धर्म आहे, अजिबात बौद्ध आमचा धर्म नाही आहे. हे आमचं विज्ञान आहे आणि तथागतांनी दिलेला आमचा धम्म नव्हे, ते विज्ञान आम्ही स्वीकारलेलं आहे. विज्ञानाच्या माध्यमातून जात असताना जे आमच्या ह्या विज्ञानाच्या प्रती जे सहानुभूती असेल त्यासाठी मॅन पॉवर लागते, मसल पॉवर लागते, माइंड पॉवर लागते आणि मनी पॉवर लागते. हे सर्व ग्रुप, समूह किंवा व्यक्ती जेव्हा ही मंगलकामना आमच्या साठी करीत असेल किंवा त्याचा प्रचार आणि प्रसार करीत असताना मी वारंवार सांगत असतो की आमच्या धम्माचा प्रचार आणि प्रसार करीत असताना इतर धर्माचा अपमान होणार नाही याची दक्षता आम्ही घेत असतो. आणि जेव्हा असे अदर कास्ट लोक जेव्हा धम्माचा प्रसार आणि प्रसार करण्यासाठी आम्हाला जर ताकद, हिंमत, बळ देत असतील तर त्यांच्या प्रती मंगलमैत्री करीत असतो आम्ही. मेणबत्त्या लावित नसतो. मेणबत्त्याची प्रथा आहे, कुठं आपल्याला लक्षात आलं कधी लावता काय लावता. त्या थोडंसं भंतेजीला मी सांगितलं की भंतेजी आपलं चिवर आहे म्हणून तुमचा सन्मान आहे, पण तुमच्यापेक्षा माझ्याकडे चिवरधारी असताना आम्ही त्यांचं चिवर बाजूला काढलं की बाबांनो तुमचा आता चिवराच्या माध्यमातून पाहिजे तेवढा प्रचार प्रसार होत नाही, तुम्ही चिवर काढा.
चांगला एक विडा उचलला आहे की इकडे आपण एवढी मोठी मूर्ती बाबासाहेबांची इथे उभारणी करणार आहोत. त्याच्यासोबत आपण पार्लिमेंट हाऊस पण इथे उभारणार आहोत. खरंच खूप आजपर्यंत सिडकोमध्ये हे कोणी केलं नव्हतं आणि हे मुकेश दादाने केलं, त्याबद्दल मी त्याचं खूप खूप मनापासून अभिनंदन करते. एकदा आपण जोरदार त्याच्यासाठी टाळ्या वाजवूयात. आत्ताच मागच्या महिन्यात आपण ह्या ठिकाणी शिवाजी महाराजांची जयंती पण अतिशय उत्साहात साजरी केली आणि त्याच उत्साहामध्ये, त्याच जोशामध्ये आपल्याला 14 एप्रिलची आपल्या बाबासाहेबांची जयंतीसुद्धा खूप चांगली साजरा करायची आहे. तूच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार असं सांगणारे आपले बाबासाहेब, त्यांची जयंती आहे. सगळ्यांमध्येच एक उत्साह आणि ऊर्जा निर्माण करणारा हा दिवस असतो. मी तुम्हाला सगळ्यांना आमदार सीमाताईंच्या वतीने खूप खूप मनापासून शुभेच्छा देते आणि ह्या मतदारसंघाचे आमदार म्हणून, लोकप्रतिनिधी म्हणून आमची जी काही सहकार्य, जी काही मदत तुम्हाला या जयंतीसाठी लाभेल ती आम्ही नक्की मनापासून करू, अगदी मनमोकळ्या ह्याच्याने करू, याच्यात काही शंका नाही. तुम्ही सगळेजण इथे आले.
असल्यामुळे त्याही इथं येऊ शकले नाही. आनंदभाऊ सोनवणे पण नेमकी दुपारी बरोबरच होतो, पण आनंदभाऊला अचानक काही काम कायम असंच राहू द्या. आणि कार्यक्रमाच्या दिवशी काही माझ्याकडनं काही चूक भूल झाली असेल तर त्या दिवशी मला तुम्ही सगळ्यांनी या कार्यक्रमाबद्दल सांगा, पुतळ्याचं किंवा पुढचं काही असेल तर निश्चित महाराष्ट्रात बाळासाहेब बोलल्याप्रमाणे प्रथमच हा देखावा आहे. आम्ही बऱ्याच ठिकाणी विचारलं तर बाळासाहेब तुम्ही पण बऱ्याच ठिकाणी माहिती घेतली, तर हा खरंच प्रथम पुतळा आहे. आपल्या नाशिकचं नाव लौकिक होईल असं आपण हा देखावा करू आणि तुमचा आशीर्वाद असाच माझ्या पाठीशी ठेवा एवढे मी विनंती व्यक्त करतो. आणि आपण तिथे या कार्यक्रमाला आले, मी सगळ्यांचं आभार मानतो. जय भीम.
या कार्यक्रमाप्रसंगी लक्ष्मण सावजी, भाजप शहराध्यक्ष प्रशांत जाधव, माजी नगरसेवक प्रकाश लोंढे, मुकेश शहाणे, रश्मी बेंडाळे, जगन पाटील, सोनाली ठाकरे, राजेंद्र महाले, राकेश कोष्टी, ज्योती कुंवर, मुकेश शेवाळे, अमोल खंदारे, गणेश वाघ, प्रतिभा पवार, जयश्री धारणकर, सुबोध नागपुरे, प्रदीप चव्हाण, मामा राजवाडे, छायाताई देवांग, सुनील संसदकर, संजय साळवे आदी उपस्थित होते. NCN न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.